हाय गाईस, तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. हे बघा कसे अभ्यास करतो. यांचा अभ्यासाकडे लक्षच नाही, सारखे बाहेर बघतायत, पाऊस येतोय. अभ्यास थोडा आणि हे मास्टर आहे त्यांचे. इथं मी आता भाजी घालते वाटाण्याची. संकष्टी आहे ना, वाटाणा बटाटा बटाटा टाकला आता.
या खायला.
वाटाणा आता टाकला. आणि आता शिजत ठेवणार.
आता
मग त्याच्यानंतर इथं चहा ठेवली आहे. इथं अभ्यास चालू आहे. हे बघा, हे सर बघा आणि ते स्टुडंट बघा त्यांचे पहिले. हा चष्मावाला तर बघा कसा करतो. इथं मोदकची तयारी. गणपती बाप्पा मोरया. आणि आमचा सॅम बघा रसी खातोय. त्याच्या खोड्या काढल्या की नुसतं वा. इथं चाळणला तेल लावते. आता मोदकाची तयारी. सुख करता दुःख हरता वाथा विघ्नाची, ये वाथा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची, उठ सिंदुराची, कंठी जळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. गणपती बाप्पा मोरया. बघा मोदक झाला तयार. कसा मोदक बनवला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, नक्की सांगा. आणि इथं आळूची तयारी, आळूची वडे करणार आता. मोदक बघा झाले उकडले, नाही, उकडत ठेवले, सॉरी. इथं वड्यांना पीठ लावते आता.
आता इथं लावून झालेत. आता थोड्या वेळाने उकडत ठेवणार. हे बघा झाले. आणि इथं मोदक उकडून झाले. तुम्ही पण मोदक बनवले असाल ना, काल संकष्टी होती म्हणून. आता इथं उकडत ठेवलेत आता. आणि काल किती जोराचा पाऊस होता बघा, केवढा जोराचा होता. वीज वीज किती चमकत होती. तो कुत्रा कसा धावतोय बघा, पाऊस लागला ना जोराचा.
परत आला.
Bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.